नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्हाला मी आज ब्लाऊजला फुगा का येतो याची कारणे सांगणार आहे आणि त्याच्यासाठी फुगा येऊ नये म्हणून काय करायचं हेही सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे बघा, इथे मी पूर्ण उंची घेतलेली आहे, 14 इंचाची पूर्ण उंची घेतलेली आहे. इथे थोडं कमी पडलेलं आहे, 3.75 इंच झालेलं आहे, पण इथे 14 इंचाची उंची आहे. त्यानंतर बघा, इथे मी शोल्डर हे 5.5 इंच घेणार आहे. त्यानंतर बघा, इथेही आपल्याला शोल्डरचं माप 5.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे आपण मुंड्याचं माप टाकून घेऊया. 5.5 इंच एवढंच मी इथे मुंड्याचं मापही घेतलेलं आहे. तर इथे बघा, 5.5 इंच शोल्डर आणि 5.5 इंच मुंडा असं मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, इथे मी छातीचं माप टाकत आहे. तर हे बघा, इथे 8 इंच छातीचं माप मी टाकत आहे. हे बघा, व्यवस्थित मी 8 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, त्याच्या पुढे आपली 1.5 इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत आहे. बघा, खाली कमरेचं माप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 8 इंच कंबर आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच असं टाकून घेते. त्यानंतर ही रेषाही जोडून घेते. आता बघा, तुम्हाला मी सांगते, 5.5 इंच शोल्डर आणि 5.5 इंच मुंडा असंही ते मी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गळा उंची टाकायची आहे. तर इथे बघा, 2.5 इंच ही आपली गळा रुंदी असणार आहे आणि मागील गळ्याची उंची ही आपण 9 इंच घेणार आहे. तर हे बघा, इथे 9 इंच येत आहे. तर इथेही मी 2.5 इंचावरती मार्किंग करून गळ्याचा आकार देऊन घेते. तर हे बघा, या पद्धतीने इथे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, त्याच्या खाली आपण 10 इंचावरती एक गळ्याच्या उंचीचं मार्किंग करून घेऊया. तर इथे 10 इंचावरती एक गळ्याच्या उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हे बघा, या पद्धतीने. त्यानंतर बघा, इथून आपण 8 इंचावरती एक मार्किंग करून घेऊया.
तर बघा, इथे मी 3 टप्पे केलेले आहेत गळ्याच्या उंचीचे, 8 इंच एक, 9 इंच एक आणि 10 इंच एक. ज्यावेळेस आपल्या गळ्याची उंची 8 इंच, 9 इंच आणि 10 इंच असेल त्यावेळेस आपल्या छातीचं माप जे 8 इंच छातीचं माप आहे म्हणजेच 32 इंचाची जी छाती आहे त्यासाठी आपल्याला शोल्डर हे 5.5 इंच घ्यायचं आहे आणि मुंडा हा 5.5 इंच घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या मुंड्याला फुगा येणार नाही. तर हे बघा, त्यानंतर आपल्याला इथून मुंड्याचं माप टाकायचं आहे 1.5 इंचावरती आणि पुढच्या मुंड्याचं माप टाकायचं आहे 1 इंचावरती. तर हे बघा, दोन्हीमधलं अंतर हे अर्धा इंच असलं पाहिजे. त्यानंतर बघा, हे आपलं मुंडा जो आहे 5.5 इंचाचा त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर इथे मी मध्य काढून घेत आहे. बघा, या पद्धतीने मध्य काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण आपल्या मुंड्याचा आकार देऊन घेऊया. हे बघा, हा झाला आपला मागील मुंड्याचा आकार. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मागील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, आतील मुंड्याचा आपण आकार देऊन घेऊ. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आतील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, हे आपले दोन्ही मुंड्याचे आकार तयार झाले. त्यानंतर बघा, आता हे आपण मुंड्याचे आकार हे रेग्युलर आकार दिलेले आहेत, म्हणजे हे मुंड्याचे आकार आपण प्रत्येक मापाला देतो. पण जर एखाद्या ब्लाऊजला मुंड्यामध्ये फुगा येत असेल तर आपण काय केलं पाहिजे? तर हे बघा, तुम्हाला सांगते आता. इथून जे आपण एक केलेलं आहे बघा, इथं हे एक आणि इथं जे आहे ते 2 आणि इथं आहे ते 3. बघा, 1 2 3, म्हणजे नक्की आपल्याला फुगा कुठे येतोय, तर इथे येतोय का या मापामध्ये येतोय, या मापामध्ये येतोय का इथे येतोय, म्हणजे इथं बाही जोडल्यानंतर इथे चुन्या पडतात. तर नक्की कोणत्या साईडला आपल्याला फुगा येतोय, तर त्या साईडने आपल्याला काय करायचं आहे बघा, जर इथे फुगा येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला एक रेषा, बघा एक रेषा म्हणजे जेवढं एक रेषेमध्ये अंतर आहे ना तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. इथं आतमध्ये बघा, या पद्धतीने आतमध्ये घ्यायचं आहे आणि हे सरळ असं आपल्याला एक रेषा वरपर्यंत न्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने इथून आपल्याला असं तिरकं जोडायचं नाही, सरळ हे एक रेष आपल्याला वर न्यायचं आहे.
त्यानंतर बघा इथून आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. मागील मुंड्याचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, त्यानंतर हे झाले इथलं. आणि आता जर आपल्याला इथे एवढ्या अंतरात गोलाकार भागात आपल्याला जर चुन्या येत असतील तर आपल्याला सरळ इथून 1.25 इंच घ्यायचं आहे. हे बघा इथे 1.25 इंच येत आहे, तिथून 1.25 इंच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं जर चुन्या पडत असतील तर इथून आपल्याला 2 रेषा खाली घ्यायचं आहे. बघा मी इथे तुम्हाला मागील मुंड्याचं सांगत आहे. त्यानंतर बघा इथून आपण एक रेष जे घेतलेलं आहे ते आपल्याला सरळ अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला हे असं सरळ जोडून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला मुंढा बरोबर आहे का नाही हेही आपल्याला बघायचं आहे. तर 30 इंच, 32 इंच आणि 34 इंच, 34 इंचालाही आपल्याला 5.5 इंचच मुंडा घ्यायचा आहे आणि 36 इंचालाही आपल्याला 5.5 इंचच मुंडा घ्यायचा आहे. तर इथे बघा तुम्हाला मी लिहून दाखवते. 8 इंच, 9 इंच आणि 10 इंच गळ्याची उंची असल्यास मुंढा आपल्याला 5.5 इंचच घ्यायचा आहे आणि शोल्डरही 5.5 इंचच घ्यायचा आहे. छातीचं माप बघा 30 इंच छाती, 32 इंच छाती आणि 34 इंच छाती. तर हे बघा छातीचं माप 30 इंच, 32 इंच आणि 34 इंच. या छातीच्या मापानुसार जर आपला गळा 8 इंच, 9 इंच आणि 10 इंच म्हणजे गळ्याची उंची जी मागील गळा असतो आपला त्याची उंची एवढी असेल तर आपल्याला मुंडा हा 5.5 इंचाचाच घ्यायचा आहे आणि शोल्डर हेही 5.5 इंचाचाच घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे 1.25 इंचावरती मार्किंग करून मुंडा मागील मुंडा टाकायचा आहे आणि पुढील मुंडा आता मी तुम्हाला मागच्या साईडला पुढील मुंड्याचं मार्किंग दाखवते.
इथे बघा शोल्डर आपल्याला 5.5 इंच घ्यायचा आहे. त्यानंतर इथेही आपल्याला शोल्डरचं माप हे 5.5 इंच घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मी शोल्डरचं 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे पुढे 5.5 इंचावरतीच मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने इथे आपण छातीचं माप टाकून घेणार आहे. तर इथे बघा 5.5 इंचच आपण मुंडा घेतलेला आहे. त्यापुढे आपले 1.5 इंच शिलाई मार्जिन राहणार आहे. त्यानंतर बघा इथे आपण हे जोडून घेऊया कमरेचं माप हे. आता बघा ज्या कस्टमरला पुढच्या भागामध्ये चुन्या येतात त्यांच्यासाठी आपण पुढच्या भागाचा मुंडा कसा टाकायचा हे मी तुम्हाला सांगते. त्यानंतर बघा इथे सगळं मी आखून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला 5.5 इंच मुंडा आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मध्य काढून घेतलेला आहे. त्यानंतर या साईडचंही आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथून जसं आपण मागच्या मुंड्यासाठी 2 रेषा खाली घेतलं होतं तसं आपल्याला इथेही 2 रेषा खाली घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने. त्यानंतर बघा हे जे माप आहे तिथं आपल्याला 2 रेषा खाली घ्यायचं, आतमध्ये घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने 2 रेषा मी आतमध्ये घेतल्या आहे. इथे थोडं आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बघा इथूनही आपल्याला 2 रेषा आतमध्ये घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने घेतलेलं आहे. त्यानंतर इथून जे आपण 1 इंच टाकतो नॉर्मल साईजसाठी जे 1 इंच टाकतो तर इथे आपल्याला 0.75 इंच टाकायचं आहे. तर इथे बघा 0.75 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेला. हे बघा व्यवस्थित 0.75 इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा या साईडने 2 रेषा आपण खाली आलेलो आहे. इथे आपण 0.75 इंच घेतलेला आहे आणि इथे आपण आतमध्ये 2 रेषा आलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आकार आपल्याला कधी द्यायचा आहे, ज्या कस्टमरच्या ब्लाऊजला आपल्याला पुढील भागाला या साईडला फुगा पडलेला आहे किंवा या साईडला फुगा पडलेला आहे किंवा इथे चुन्या पडलेल्या आहेत त्यावेळेसच आपल्याला असं करायचं आहे. नाहीतर जे आपलं नॉर्मल माप आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर हे मी पुढच्या भागाचं तुम्हाला इथे व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे आणि मागच्या भागाचं या साईडला मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. तर इथे आपण मागच्या भागासाठी 1 इंचच एक रेषच घेतलेला आहे आणि पुढच्या भागासाठी आपण इथे 1.25 इंच घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि वरच्या साईडला आल्यानंतर आपल्याला 1 इंचावरतीच घ्यायचं आहे. तर हे तुम्हाला मी 32 इंच, 30 इंच, 32 इंच, 34 इंच या मापाचं इथं सांगितलेलं आहे. तेही 8 इंच, 9 इंच आणि 10 इंच ज्या गळ्याची उंची आहे त्याच्यासाठी मी हे सांगितलेलं आहे. त्यानंतर आता तुम्हाला मी दुसरं दाखवते. छातीचं माप 36 इंच आणि 38 इंच एवढं आहे. त्यानंतर गळ्याचं माप म्हणजेच आपल्या गळ्याची उंची, गळ्याची उंची 8 इंच, 9 इंच आणि 10 इंच आहे. जर 8 इंच उंची असल्यावर, 9 इंच उंची असल्यावर आणि 10 इंच उंची असल्यावरती आपल्या शोल्डरचं माप किती टाकायचं, आपल्या मुंढ्याचं माप किती घ्यायचं हे आपल्याला समजलं पाहिजे आणि त्यावरतीच आपल्या ब्लाऊजला फुगा येईल की नाही हे ठरणार आहे. आपलंच मुंढ्याचं माप जर चुकलं, शोल्डरचं माप जर चुकलं तर आपल्या मुंढ्याला फुगा हा येणारच असतो. तर त्यासाठी आपण मुंढ्याचं माप व्यवस्थित टाकायचं आहे. तर बघा इथे मी शोल्डरचं माप 5.5 इंच घेतलेलं आहे आणि मुंढ्याचं माप हे 5.75 इंच घेतलेलं आहे. तर त्या मापानुसार मी इथे तुम्हाला आखून दाखवते. तर इथे बघा शोल्डर आपल्याला 5.5 इंच घ्यायचं आहे. तर या साईडलाही मी शोल्डरचं माप टाकून घेते. तर हे बघा 5.5 इंच. त्यानंतर इथून आपल्याला मुंढा टाकायचा आहे 5.75 इंचावरती. ही बघा इथे येतो 5.75 इंच. त्यानंतर इथून आपलं छातीचं माप आपल्याला टाकून घ्यायचं असतं. तर इथे मी 9.5 इंच हे छातीचं माप टाकून घेते, म्हणजेच 38 इंच छातीचं माप आपलं असणार आहे. आणि त्यापुढे आपली शिलाई मार्जिन 1.5 इंच. त्यानंतर बघा नॉर्मलसाठी आपण इथे 1.5 इंच घेतो. मागील मुंडा नॉर्मलसाठी आपण इथं 1.5 इंच घेतो. तर इथे बघा 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर ह्या 5.75चा जो मुंडा आहे आपला 5.75 त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण आपल्या मुंड्याचा आकार देऊन घेणार आहे.
बघा अशा पद्धतीने मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे झालं आपलं नॉर्मल माप. म्हणजे असं माप घेऊन जर कोणाच्या ब्लाऊजला फुगा नसेल येत तर आपल्याला हे असंच माप टाकायचं आहे. पण जर एखाद्या कस्टमरच्या ब्लाऊजला जर असं माप घेऊन फुगा येत असेल तर त्या मापामध्ये आपल्याला काय चेंजेस करायचे हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक नंबर इथे जर आपल्याला मागील भागासाठी जर चुन्या पडत असतील, शोल्डरमध्ये जर आपल्याला मागील भागासाठी चुन्या पडत असतील तर आपल्याला एकच रेष, हे बघा या दोन्ही रेषामध्ये जे अंतर आहे तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला, एकच रेष म्हणजे घ्यायचं आहे. तर इथे बघा एक रेष आपण असं अशा पद्धतीने आतमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे मुंड्यामध्ये एकदम मुंड्यामध्ये जर आपल्याला फुगा येत असेल तर आपल्याला किती घ्यायचं आहे, तर 1.25 इंच घ्यायचं आहे आपल्याला मुंडा. आहे बघा इथे म्हणजे हे 1.5 इंच जे आहे त्यामधले आपल्याला 2 रेषा कमी करायचं आहे, म्हणजे 0.25 इंच कमी करायचं आहे. त्यानंतर बघा इथे जास्त करून आपल्याला इथे चुन्या पडतात बघा, जी शिलाई मार्जिनची जी रेषा आहे ती शिलाई मार्जिनच्या बरोबर बगलेमध्ये आपल्याला इथे चुन्या पडतात बघा. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथून 0.25 इंच खाली यायचं आहे, म्हणजे बरोबर 2 रेषा आपल्याला इथून खाली यायचं आहे बघा. या पद्धतीने इथून आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर इथून आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने आपण मुंड्याचा आकार देऊन घेणार आहे. जर हे आपलं जे मेन माप आहे मापामध्ये जर कस्टमरला फुगा येत असेल तर आपल्याला हे माप वापरायचं आहे, म्हणजेच आपल्याला पाव पाव इंच कमी करायचं आहे. तर हे झालं मागील मुंड्यासाठी. आता मी तुम्हाला पुढच्या मुंड्यासाठी मागच्या साईडला दाखवते. तर हे बघा शोल्डरचं माप आपल्याला टाकायचं आहे 5.5 इंच, या साईडला हे 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊ. तिथून आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे 5.75 इंचावरती. त्यानंतर बघा ते आपलं छातीचं माप टाकायचं आहे, जिथून आपण मुंडा टाकलेला आहे तिथून आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा नॉर्मलसाठी आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने जर नॉर्मल म्हणजे दरवेळेसचं जे आपलं माप असतं ते 1 इंच पुढच्या भागाचा मुंडा असतो आपला. जर फुगा येत असेलच तरच आपल्याला कमी घ्यायचं आहे त्यापेक्षा. जर फुगा येत नसेल तर हे आहे असं आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा फुगा येत असेल तर काय करायचं आहे आपल्याला, याचा मध्य काढून घ्यायचा आहे. ह्या शोल्डरचा, या मुंढ्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे या पद्धतीने बघा. त्यानंतर इथेही आपल्याला पाव इंच खाली यायचं आहे, म्हणजे 2 रेषा खाली यायच्या आहेत बघा या पद्धतीने. त्यानंतर बघा या साईडनेही आपल्याला 2 रेषा आतमध्ये यायचं आहे आणि इथेही बघा आपल्याला 2 रेषा आतमध्ये यायचं आहे, म्हणजेच मुंढ्याचं माप आपल्याला 0.75 इंच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा इथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा एक रेषेचं माप ठेवायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला या 2 रेषेचं जे माप घेतलेलं आहे तिथं आणायचं आहे. त्यानंतर इथून बघा इथे, त्यानंतर इथून बघा या पद्धतीने घ्यायचं आहे. तर बघा पुढील मुंड्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि या साईडलाही चुन्या पडतात आपल्याला, त्यामुळे आपण इथे पाव इंच खाली घेतलेला आहे. तर हे बघा 38 इंच छाती आणि 36 इंच छातीचं माप असल्यानंतर आपल्याला मुंडा हा 5.75 इंच घ्यायचा आहे आणि शोल्डर 5.5 इंच घ्यायचा आहे. तर हे बघा दोन्ही साईडला मी व्यवस्थित तुम्हाला समजून यायला पाहिजे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने घेतल्यास आपल्याला चुन्या पडणार नाही, या साईडलाही चुन्या पडणार नाही, त्यानंतर या साईडलाही चुन्या पडणार नाही आणि इथे काखेमध्येही चुन्या पडणार नाही, फुगा या साईडला फुगही येणार नाहीत. त्यानंतर आता तुम्हाला दुसऱ्या मापाचं दाखवते. छातीचं माप 40 इंच आणि 42 इंच, गळा 8 इंच, 9 इंच आणि 10 इंच, शोल्डर किती घ्यायचा आणि मुंढा किती घ्यायचा. तर बघा इथे शोल्डर आपल्याला 5.75 इंच घ्यायचा आहे आणि मुंडा आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे. तर इथे बघा आपण 5.75 इंच मुंड्याचं माप टाकून घेऊया. तर इथे बघा शोल्डरचा आपल्याला 5.75 इंचावरती शोल्डरचं मार्किंग करून घ्यायचं आहे. या साईडलाही आपण 5.75 इंचावरती मार्किंग करून घेऊ. त्यानंतर बघा आपल्याला मुंड्याचं माप हे 6 इंचावरती टाकायचं आहे.
त्यानंतर बघा ते 10 इंच, 10 इंचावरती आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं आहे आणि त्यापुढे आपली शिलाई मार्जिन असणार आहे. त्यानंतर इथे बघा, इथे आपल्याला 1.5 इंच मागचा मुंडा घ्यायचा आहे. त्यानंतर इथून आपल्याला ह्या 5.75चा 6 इंचाचा जे मुंड्याचं माप आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर इथून आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आपण मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने जर मुंड्याचा आकार देऊनही जर ब्लाऊजला फुगा येत असेल तर आपल्याला सरळ या साईडनेही 2 रेषा खाली यायच्या आहे या पद्धतीने, आणि या साईडनेही 2 रेषा खाली यायचं आहे आणि या साईडने आपल्याला एक रेष आतमध्ये घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आणि इथून आपल्याला मागील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपण मागील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दिल्यास आपल्या ब्लाऊजला फुगा येणार नाही आणि चुन्याही पडणार नाही. त्यानंतर पुढच्या मुंड्याचं तुम्हाला मी दाखवते आता. तर इथे 5.75 इंचावरती आपल्याला शोल्डर टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित मी 5.75 इंचावरती शोल्डरचं माप टाकून घेतलेलं आहे आणि तिथून खाली आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे 6 इंचावरती. तर छातीचं माप आपल्याला आहे 40 इंच आणि 42 इंच. तर 42 इंच आणि 40 इंच छातीचं माप असल्यानंतर आपल्याला मुंडा हा 6 इंचाचा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फुगा येणार नाही. त्यानंतर याचा मध्य काढून घ्यायचा आहे बघा. त्यानंतर बघा आपल्या इथं शोल्डर हे 1 इंचाचं, ते मुंडा हा आपल्या मुंड्याचा आकार, पुढील मुंड्याचा आकार आपला हा 1 इंचाचा असतो. तर इथून आपल्याला 1 इंचावरती आकार देऊन घ्यायचा आहे. तर 1 इंचावरती आकार दिल्याच्या नंतरही जर फुगा येत असेल तर आपल्याला 0.75 इंचावरती इथून आकार द्यायचा आहे. त्यानंतर या साईडलाही 2 रेषा आपल्याला खाली घ्यायचा आहे आणि या साईडलाही 2 रेषा आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे. तर या पद्धतीने वरच्या साईडला आपल्याला तिरकं नेऊन एक रेषेवरती आणायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला असा मुंड्याचा आतील आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा तुम्हाला इथे मी 42 इंचापर्यंत सांगितलं आहे.